सजावटीचे काम खूप जोराने अक्षय डमाले करत आहेत, पाहू शकता तुम्ही सर्वांनी.
तुझा फोन बघ.
रात्रीचे 1:15 वाजलेत. आजच्या शिवजयंतीची तयारी आपले राजांचे शिलेदार करत आहेत. या आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा आणि आपले आयोजक ग्रामस्थ मंडळ चिंचपाडा.
नाही, आयोजक हे आपले.
आणि आमचे मंदारकिणी.
आणि हे मंदार.
हो साहेब.
बॉस पाठरे तो.
नमस्ते बाय सर्व मित्रांनो, मी Vijay Keni. आपल्या अखंड महाराष्ट्राचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे. त्या जयंतीनिमित्ताने आपल्या सर्वीकडे आपण रॅली काढली जाते. तर आमच्या या चिंचपाडा गावातून पूर्ण करंजाडा या ठिकाणी रॅली फिरणार आहे, बाईक रॅली आणि रिक्षा रॅली. पाहू शकता इथे तुम्ही आता रिक्षा आणि बाईक वगैरे आलेले आहेत आणि आम्ही याच ठिकाणावरून निघणार आहेत पूर्ण रॅली करण्यासाठी. तर चला मग आपण रॅलीची तयारीसाठी आणि पूर्णपणे रॅलीमध्ये फिरूया. इथे माझे सर्व मित्र परिवार आहेत रॅलीसाठी. प्रत्येकजण आपल्या गाडीला झेंडे लावताना तुम्ही बघू शकतात. आम्ही आता सर्वजण पूर्ण चिंचपाडा कॉलनी व करंजाडे कॉलनी बाईक रॅली व रिक्षा रॅलीतून फिरणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज के.
आता आपण जेथे महाराजांचे आपले पूजन करायचे आहे तेथे ठिकाणी आपण पोचलेलो आहोत.
सर्व महिला वर्ग फेटे बांधण्यासाठी. ते जेवणाची सुद्धा तयारी चालू आहे. आमच्या गावातील सर्व महिला वर्ग. दुपारच्या जेवणाची तयारी.
मराठी शाळा इंग्लिश स्कूल चिंचपाडा या सर्वच विद्यार्थ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आहे. शिवप्रेमींचं स्वागत आहे, मान्यवरांचं स्वागत आहे. मनापासून सगळ्यांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. पवाडा वगैरे असेल तर आपण एकदा एकदम परफॉर्मन्स घेऊ आणि मग रॅलीला सुरुवात करू. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपलं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. सर्वांचे या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत आहे.
महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संघटना चिंचपाडा प्राथमिक शाळा.
मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होतोय.
राजीव शाळा कोपर, राजीव शाळा कोळी, राजीव शाळा वरचे ओवळे, राजीव शाळा वाघीचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुष्पहार घालण्यासाठी मी
फटाकड्यांच्या आतिषबाजीने सुरुवात होत आहे रॅलीसाठी. आपल्या महाराजांच्या रॅलीची सुरुवात. न्यू इंग्लिश स्कूल चिंचपाडा, राजीव केंद्र शाळा चिंचपाडा येथील सर्व लहान मुलं व वर्गातील सर्व विद्यार्थी व गुरुजन वर्ग सर्वजण येथे आता आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या रॅलीसाठी उपस्थितीत आहे.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. इतक्यात अचानक एक सरदार आला. बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला.
नाव तेच अफजल खाने, नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याला चिरडीत खिलसीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, माया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, त्याची सेना मुठभर, खानाला कस
सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, जनी मान कसा ठेचावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. त्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगड.
राज, जीवा महाल आल्या.
वा जीवा, काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप झाला, म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होते, दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियाना, नक्षीदार शामियाना. आणि अशा शामियाना खान डौल
ए, मागे सरका.
खान डौल
सरका मागे.
सय्यद बंडाच्या संगतीला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी.
असा पुत्र होता आमच्या जिजाऊचा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोडदळ पायदळ, फौज फाट लई पक्कड, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ, मामा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव
आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मानला, खानदा अभिमान मानला.
खमंग असा वास सुटलेला आहे भाजीचा. जलेबीचा प्रोग्राम चालू आहे इकडे. आपल्या राजांनी रयतेसाठी जे खाऊ म्हणून घातले होते जिलेबीचे गोड पदार्थ.
तिथं आपल्याला वक्तृत्व स्पर्धा आहे. एकदा 700.